Bigg boss ह्या घरात 100 दिवस स्पर्धक एकत्र राहिल्यानंतर एकमेकांशी कशा पद्धतीने वागतात, त्यांच्यामध्ये काय वादविवाद होतात हे आपल्याला आजपर्यंत बिग बॉसमध्ये पाहायला मिळालं आहे. bigg boss हे कोणत्याही भाषेतलं असून दे, हा खेळ 100 दिवसांचा असतो. पण पहिल्यांदाच आता बिग बॉस मराठीमध्ये हा खेळ केवळ 70 दिवसात संपणार आहे. bigg boss marathi 70 दिवसांत संपणार ही घोषणा झाल्यापासून हा कार्यक्रम एवढ्या लवकर का संपतोय याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. बिग बॉस मराठीच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनमधील हा सीझन हा लोकांचा आवडता ठरला आहे. या सीझनने सगळ्या सीझनच्या TRPचा रेकॉर्ड मोडला आहे. पण असे असूनही हा सीझन केवळ 70 दिवसात गाशा गुंडाळणार आहे. या सीझनचा TRP पाहता पुढील 30 दिवसामध्ये देखील कलर्स मराठीला तितकाच TRP मिळाला असता आणि त्याचा या वाहिनीला फायदा झाला असता असे सगळ्यांचे म्हणणे आहे. पण कलर्स हिंदीच्या बिग बॉसमुळेच bigg boss marathi बंद करण्याचा निर्णय घेतला गेल्याची चर्चा रंगली आहे. बिग बॉस मराठीचा TRP पाहता बिग बॉस मराठीने बिग बॉस हिंदीला TRPमध्ये चांगलीच टक्कर दिली असती आणि त्याचमुळे हा कार्यक्रम केवळ 70 दिवसात संपवणार असल्याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. आता खरंच बिग बॉस हिंदीमुळे बिग बॉस मराठीने निरोप घेतला की काही वेगळं कारण आहे हे केवळ वाहिनीलाच माहीत. पण बिग बॉस मराठीच्या इतिहासात या सीझनविषयी नक्कीच नोंद केली जाईल यात काही शंका नाही. बिग बॉस मराठीचा हा सीझन तुम्हाला कसा वाटला आणि या सीझनचा विजेता कोण ठरेल असे तुम्हाला वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.